नमस्कार, आदाब. मी मोहम्मद इरफान, बेधडक दैनिक बेधडक महाराष्ट्र मराठी पेपर न्यूज व लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया अंबरनाथच्या घडामोडीवरती एक नजर. आज एवढी लज्जास्पद व लाजीरवाणी गोष्ट बाब अशी की आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य ठाणे, रजिस्टर क्रमांक दोन दोन हजार चोवीस दोन हजार ब दोनपासून ही शाखा अंमलात आणलेली आहे. व ह्याचं मुख्य कारण की आज आपण पाहतो आहे की म महाराष्ट्रात, मुंबईत, सबर्बन एरियामध्ये, उपनगरामध्ये मेट्रो असे प्रकल्प आले आहेत, उंच उंच इमारती आलेल्या आहेत. पण आज आपल्याच महाराष्ट्रामध्ये, आपल्याच या ठाणे जिल्ह्यात जे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्याच ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये आदिम कातकरी संघटना ही अशी संघटना आहे व असे जे माता भगिनी आहेत आणि असे जे आपले वडील वडील बंधू आहेत की ह्यांच्यावरती जो होणारा अन्याय आहे त्याच्यावरती अंबरनाथ नगर परिषद का किती जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहेत हे आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून व आमच्या या बातमीच्या माध्यमातून आज तुम्हाला कळून येईल की उपरोक्त विषयांवर आपणास अंबरनाथ तालुक्यातील अतिमागास आदिम जमाती कातकरी समाजाच्या वतीने एक आठ दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आले होते की आपल्या अंबरनाथ तालुक्यातील आदिम जमाती कातकरी कुटुंबाचे शहरी व ग्रामीण भागात खूप मोठ्या संख्येने वास्तव्य आहे व ते आज तगायत आदिम जमाती कातकरी कुटुंबाचे कुठल्याही प्रकारचा विकास, प्रगती होताना दिसत नाही आहे. ही खूपच लाजीरवाणी बाब आहे व लज्जास्पद बाब आहे आपण असं बोलू शकतो. कारण की आज आपले आदरणीय मुख्यमंत्री व स्थानिक आमदार खासदार, जे आपले स्थानिक आमदार आहेत, जे चौथ्यांदा आपल्या शहराचे आमदार लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, तर त्यांचंही ह्या गोष्टीवरती कसं दुर्लक्ष आहे हे एक प्रश्नचिन्ह आहे. व जीवन जगत आहेत व तरी आदिम जमाती कातकरी कुटुंबाच्या अंबरनाथ नगर परिषद कार्यक्षेत्रातील कुठल्याही वाडी पाड्यातील कोणत्याही प्रकारचा विकास, रस्ते, घरपट्टी, लाईट, रानभाज्या, रस्त्याच्या कडेला बसून ते आपले भाजी विकण्याचा व्यवसाय, तसेच अंध अपंग लोकांना टपरीसुद्धा मिळत नाही व सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध होताना दिसत नाही. या सर्वच गोष्टीचा आम्ही आदिम कातकरी समाजाच्या वतीने व दैनिक बेधडक महाराष्ट्राच्या वतीने आम्ही सरकारला हे प्रश्न विचारू इच्छितो व संबंधित नगर परिषदचे सी ई ओ, संबंधित अंबरनाथ नगर परिषदचे अधिकारी व संबंधित अंबरनाथ शहराचे जे पालक स्वतःला म्हणतात, आमदार खासदार, ह्यांना आम्ही विचारू इच्छितो आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून की या आदिवासींनी आपल्या या पृथ्वीवरती जन्माला येऊन त्यांनी काही गुन्हा केला आहे असं आम्हाला विचारायचं आहे तुम्हाला. व या आदिवासींनी जर कोणी मायबाप नाही आहे का? व आदिवासी हे माणूस नाहीत का? त्यांनी या आदिवासी ज जमातीमध्ये जन्माला येऊन त्यांनी काय गुन्हा केला आहे का? तर आम्ही दैनिक बेधडक महाराष्ट्र नेहमी अशा या सगळ्या प्रश्नांना सोडवण्यासाठी सक्षम राहतो व एक पाऊल नेहमी पुढे राहतो आणि या सगळ्या गोष्टीवरती आमची अचूक नजर असते. तर वाचत राहा, पाहत राहा दैनिक बेधडक महाराष्ट्र. आम्ही ठेवतो प्रत्येक हालचालीवरती अचूक नजर. सत्य तेच लिहितो, खरं तेच दाखवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काही करण्याच्या दिशेने दिसत नाहीये, तरी आम्ही नगरपालिकेचा निषेध करतो. आदिम कातकरी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
आदिम
तुम्ही तुम्ही कोणत्या कुठच्या अधिकाऱ्याशी तुम्ही संपर्क साधला होता काय?
आमच्याकडे पत्रव्यवहार आहे साहेब, संपर्काचा विषय नाहीये.
हां, हां.
आम्ही वारंवार त्यांना निवेदन पत्र.
आता आलेले आहेत आपले अंबरनाथ नगर परिषद.
कोणी जर चर्चा करायची असेल तर पाच लोक आतमध्ये येऊन आपण चर्चा करू.
सर, अगोदर इथे जरा सांगा ना, इथे दोन शब्द सांगा जरा, इथे जरा सगळ्यांसमोर जरा सांगा तुम्ही, जनतेला पण कळू द्या साहेब.
इथे बोलणं होऊ द्या. आदिवासी जेव्हा इथे पत्रव्यवहार करायला येतोय त्यावेळेस तुमच्या तिथले कर्मचारी त्यांना रस्त्यातनच बाहेर काढतायत.
तुम्हाला आतमध्ये चर्चा करायची नसेल इथंच करायची, चर्चा आत नाही करायची.
आदिवासी माणूस हा माणूस नाही का? पंचायत समिती तर माणसांसाठी आहे, जनता लोकांसाठी आहे, मग आदिवासीसाठी नाही का पंचायत समिती?
हां हां.
फक्त आदिवासी लोकांना भेट द्यायची नाही असं आहे काय ते लिहिलेलं? आदिवासी लोकांना अजिबात भेट देत नाही तुम्ही लोक.
बोला, काय मागणी आहे तुमची? मागणी
मी काय म्हणतो, तुमचे बोलणारे कोण आहेत? आहेत ना? या ना, बोलूया. साहेबांशी चर्चा करा, बोला तुम्ही. या पुढे.
तर दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला एक पत्र तालुका आणि जिल्ह्याच्या वतीने देण्यात आलं होतं. ते पत्र आपण घेतल्यानंतर त्याच्यावरती कोणताही प्रतिसाद दिला नाही. संबंधितांचे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट नंबर आहेत किंवा संबंधित व्यक्तींनी तुम्हाला वारंवार येऊन संपर्क करण्याचा प्रयत्न केला. पण मला एक असं वाटतंय की चर्चेसाठी जी अनुकूलता हवी आहे ती अधिकाऱ्यांच्या मानसिकतेत दिसत नाही. मग मला आपल्याकडून एकच अपेक्षित आहे की जर का हे आपल्या नगर परिषदेच्या हद्दीत राहणारे कातकरी बांधव आहेत, नगर परिषद म्हणून आपल्याकडे यांच्यासाठी काय उपाययोजना आहे किंवा कोणत्या प्रकारचं सहकार्य आपण यांना करू इच्छित आहे हे काही स्पष्ट नाही आहे. वन हक्क समिती नावाची एक समिती असते नगर परिषद हद्दीसाठी, जी वन विभागाच्या जमिनींवर आदिवासींनी अतिक्रमण केल्यानंतर नियमानुसार करून देते. म्हणजे दोन हजार पाचचा जो वन हक्क कायदा आहे, दोन हजार बाराची अमेंडमेंट आहे, हिची इथे काही अस्तित्वच नाही आहे. अशी काही समिती असेल तर साहेबांनी ती समोर आणावी, जेणेकरून आम्हाला दावे दाखल करता येतील.
बरोबर आहे.
दुसरा मुद्दा असा आहे की आमच्यासाठी घरकुलांचा जो काही प्रश्न आहे, शहरी घरकुल योजना, मग ती प्रधानमंत्री घरकुल योजना असो नाही शबरी शहरी घरकुल योजना असो, या योजना नगर परिषदेच्या अंतर्गत राबवल्या जातात का, की याच्यावर कुठल्याही प्रकारचं कारवाई आजवर झालेली नाही आहे, याचं स्पष्टीकरण साहेबांकडून हवं आहे. मुद्दा असा आहे की आमच्यासाठी कार्य करणारा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर या विभागाने नगर परिषदेसोबत पत्रव्यवहार केला आहे. काही अशा आदिवासींची यादी त्यांनी पाठवलेली आहे की ज्यांना घरकुलं अलॉट होऊ शकतात, पण दोन तीन अडचणी आहेत. एकतर ते नगरपालिका हद्दीत असल्याने काही ना हरकती यांच्याकडून येणं अपेक्षित आहे, काही पुराव्यांचा त्यांचा पडताळणी करून इथला अभिप्राय येणं गरजेचं आहे, हे इथून होत नाही आहे. तिसरा मुद्दा असा आहे की जो काही रेग्युलर नगर परिषद अवर्ग नगर परिषदेकडून जो फंड असतो डेव्हलपमेंटसाठीचा असेल, मध्ये कातकरी वस्तींच्या सुधारणेसाठी असतील किंवा रोजगार निर्मितीसाठी असेल किंवा प्रशिक्षणासाठी असेल, हा येथील स्थानिक आदिवासींना किती प्रमाणात भेटतो याच्याबद्दल मला थोडीशी शंका आहे. नगर परिषदेमध्ये दोन अशा जागा असतात एकूण वॉर्ड रचनेमध्ये ज्या अनुसूचित जमातीसाठी राखीव असतात, त्या दिल्याच यासाठी आहेत कारण इथे आदिवासी समाजाचं अनुसूचित जमातीचं काहीतरी लोकसंख्या असेल, नसती तर या जागा सुद्धा आरक्षित नसत्या. प्रशासन असताना आणि जवळपास आपली नगर परिषद ही ठाणे जिल्ह्यातली सर्वात जुन्या नगर परिषदांपैकी एक आहे, असं असताना या प्रतिनिधींमार्फत किंवा नगर परिषद प्रशासनामार्फत आदिवासींसाठी कोणकोणत्या प्रकारचे सहकार्य केलेलं आहे, काय काय यांचं नियोजन आहे आणि काय काय याच्या पुढे करणं अपेक्षित यांनी त्यांच्या फंड बजेटमध्ये किंवा वार्षिक अहवालांमध्ये नमूद केलेलं आहे, हे सर्व गोपनीय आहे. याची कोणत्याही संघटनेला अजूनपर्यंत माहिती दिली आहे की नाही याची मला कल्पना नाही आहे, तर ते त्यांनी स्पष्ट करावे ही एवढी माफक अपेक्षा आमची आहे. आमच्या काही मोठ्या जास्त मागण्या नाही आहेत. गोरगरीब आदिवासींना जीवितासाठी अन्न वस्त्र निवारा लागतो, किमान याचीच यांनी पूर्तता करून द्यावी किंवा सहकार्य करावं ही माफक आपली अपेक्षा आहे. त्याच्यानंतर शिक्षण, आरोग्य आणि न्याय या गोष्टींची आम्ही अजूनपर्यंत मागणीच केलेली नाही आहे, परंतु या तीन गोष्टी ज्या आहेत या नगर परिषदेने पुरवाव्या अशी आपल्या सर्व समाजाच्या वतीने आणि संघटनेच्या वतीने मी साहेबांकडे मागणी करतो. निवेदन.